शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर आता आपण चहाला सुरुवात करणार आहे. तर आपण चहा एकट्या माणसाचं मांडायचं म्हणलं तर आपण कसा चहा मांडू शकतो बघू शकताय तुम्ही. तर चहाला मी एक चमच पावडर टाकत आहे. तुम्हाला जशी पावडर लागते त्यावरून कमी टाकू शकताय तुम्ही, जास्त टाकू शकताय. तर मी साखरेचं माप केलेलं आहे, बघू शकताय, लई छोटं आहे. तर मी अजून उलशीक साखर त्याच्यात टाकत आहे. तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं त्यानुसार तुम्ही टाकू शकताय आणि चहा गोड प्रमाणे कमी प्रमाणे बनवू शकताय. तर मला जास्त गोड पण नाही लागत आणि जास्त म्हणजे जास्त गोड पण नाही लागत आणि कमी गोड पण नाही लागत, मिडियम प्रमाणे चहा लागतो. त्यामुळं मी असे चहाला एवढी साखर आणि एवढी पत्ती टाकलेली. तर घटगंधासारखा चहा होतो, बघू शकताय आता तुम्ही. बघू शकताय चहा कसला झालेला आहे मस्तपैकी घट्ट गंधासारखा. तर असा चहा झाला तर खूप प्यायला मस्त वाटतो. बघू शकताय चहा. किती मस्त चहा झालाय बघा. कोणाकोणाला आवडत असा घट्ट चहा, एकदम मस्त गोड प्रमाण, कमी प्रमाण, मिडियम प्रमाण, म्हणजे तीन प्रमाणापैकी मिडियम प्रमाणात चहा आहे माझा. तर या सर्वजण चहा प्यायला शुभ सकाळ सर्वांना परत एकदा.